जाऊन पाय ना वा, जाऊन पाय ना थोडीशी तिकडं, काऊन नाही आलं हे पोरगं तर? आ? हो, मला दवाखान्यात सोडून दिलं आणि तिकडल्या तिकडं चाललं गेलं. आणि मले म्हणे ऑटोनं चालली जातो म्हणे घरी म्हणे आई म्हणे. हा, ऑटो करून देतो म्हणे तुले न चालली जातो म्हणे, मले उशीर होते म्हणे. आणि चाललं गेलं. तवांचं एवढा वेळ काम राहते का? आता किती वेळ झाला हो? आ? हो वा? रात्र व्हायला येऊन राहिली आणि पोट्ट लवकर तर येते हो घरी, आज काऊन नाही आलं हो हे घरी? जाऊन पाय ना थोडीशी तिकडं.
घनश्याम तर आताच भेटला हो मले, तो बी विचारत होता. हा काका म्हणे, सूरज नाही आला का म्हणे घरी म्हणे. मी म्हटलं नाही रे म्हटलं, मला माहित नाही बा म्हटलं, मी आता घरी जाईन तर माहित पडन म्हटलं, काऊन रे म्हटलं. तर म्हणे नाही म्हणे, श्याम घरी आला नाही म्हणे, म्हणून विचारत होतो म्हणे. सूरज घरी आला असेल तर सांगा म्हणे मले, असा म्हणे. काऊन, पोट्ट घरी आला नाही का अजून?
अहो, तर दोघं एकाच गाडीवर जाते ना. श्याम कुठं घेऊन जाते त्याची गाडी? त्याची गाडी तो घनश्याम घेऊन जाते ना, त्याचा मोठा भाऊ. हा सूरजच्याच गाडीवर जात असते. जाऊन पहा बरं तिकडं, पहा बरं. आ, थोडीशी पहा बरं, मायानं जीव नाही लागून राहिला जाग्यावर, पोट्ट घरी येतपर्यंत मग.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, पाहतो पाहतो.
सागरजी, तुम्ही तर म्हणे मले दवाखान्यात नेणार आहे म्हणे, आणि तुम्ही हे हॉटेलमध्ये आणलं. आ हो जी?
काऊन, तुला आवडलं नाही का हॉटेलमध्ये आणलं तर मी ना? हा, सरप्राईज द्यावं म्हटलं तुले. बा त्या दिवशी फुगली होती ना, मग मला गमे नाही. मग तुले आपल्याला जायचं होतं बाहेर जेवायला, त्या दिवशी मला हे झालं होतं, तर मग मी म्हटलं जाऊ दे म्हटलं, हा इले म्हटलं नेलं नाही म्हटलं कुठं, तर म्हणून आज प्लॅन बनवला होता, म्हणून तर लवकर सुट्टी घेतली मी ना. आणि आईला सांगितलं, आई म्हटलं तू आजच्या दिवस स्वयंपाक करजो म्हटलं, राणी तब्येत नाही म्हटलं बरोबर, तर तिला दवाखान्यात घेऊन जातो म्हटलं, काहीतरी बहाणा बनवाच लागला तिले. आणि म्हणून मग तुला त्या बहाण्यानं आणलं बाहेर. <laughs> जमलं ना? आहे ना मला दिमाग? <laughs> तुला दिमाग आहे असं वाटते तुला नाही?
तरी तर म्हणलं मी, माही तर तब्येत बरोबर आहे गड्या म्हटलं, पोटही बरोबर आहे. हे मग असे काऊन म्हणून राहिले, चाल राणी लवकर, चाल राणी लवकर दवाखान्यात? आ, तरी म्हटलंच मी, वाटलंच मला काही नाही काही असन म्हणून.
चाय पिऊन घे, इथची कॉफी ना एक नंबर राहते राणी, मस्त कॉफी बनवते इथं, माहिती आहे का? मी तर इथं का नाही कधी यायचं असलं का इथंच येतो कॉफी प्यायले, एक नंबर कॉफी राहते इथची.
कॉफी का जी? जेवायच्या पहिले कॉफी? मला नाही प्यायची आहे कॉफी.
थांब मग, डायरेक्ट जेवण, मी म्हणतो त्याला कॉफी घेऊन जाय आणि डायरेक्ट जेवणच ऑर्डर करतो. काय काय तुला काय काय खायचं आहे?
आणि तुम्हाला जे खायचं आहे ते ऑर्डर करा ना, माझ्या मतानं करता का? दोन भाज्या ऑर्डर करा, नाही तर मग एक शाही पनीर माझ्यासाठी करा आणि तुम्हाला काही आवडत असेल तर ते करा, आणि एकाने व्हेज पुलाव कर जा आणि चपाती आपली तंदुरी. हा, जमन?
हो, तंदुरी रोटी खाईन मी, चालते. आणि माझ्यासाठी दाल फ्राय सांगू का?
दाल फ्राय तर घरी खातो आपण, मग काय हॉटेलमध्ये येऊन फायदा? दाल फ्राय खाता का म्हणता? दुसरं काही घे ना, मिक्स व्हेज भाजी घ्या, मिक्स व्हेज भाजी मस्त.
नाही, मिक्स व्हेज भाजी नाही आवडत मला, त्याच्यापेक्षा राजमा चावल बोलवतो माझ्यासाठी वेगळा, मी राजमा चावल खातो.
राजमा चावल भेटते का जी इथं?
हो, मस्त भेटते इथं राजमा चावल, एक नंबर राहते. काहून, तुला आवडते का?
हा, राजमा तर मला लय आवडते जी, पण मी म्हटलं भेटते का नाही भेटत, म्हणून तर म्हटलं मी विचारलं. तर तुमच्या ह्याच्यातलीच घेईन मग मी थोडंसं राजमा, तुमच्या ह्याच्यातलंच घेईन.
हा, चालन चालन चालन, देतो मग ऑर्डर मी. हा, थांब.
नाही ना हो, अटकलं ना मंदातच. मला ना असा भेवही लागून राहिला श्वेता. आणि या पोट्ट्याची गाडी ना अंदा मंदातच बंद पडली या सूरजाची. त्याला म्हटलं पटकन कर रे, पटकन कर रे, काय करून राहिलं आणि काय नाही का. हा पेट्रोल आहे का नाही आहे काही समजून नाही राहिलं. हा आता अर्ध्या मंदातच अटकलेलो आहो इथं. हा सुनसान जागा आहे, मला भेवही लागून राहिला. हा भादर तोंडावर तिथं असा गोष्टी खापलून राहिला, गोष्टी खापलाले बायकोसोबत. हा पण असं नाही हा का मला पकडू लागन का काही का आपण चालू करू पाहिजे. हा तिथं गोष्टी खापलून राहिला किती वेळचा, 10 मिनिटं झाले. हा मी या गाडीच्या मागे लागलो. अभि या ना इकडं, या ना पकडणं, हे काऊन हे नाही होऊन राहिली चालू, काय झालं काय नाही तर हे वायर फायबर याचं काय करावं च्या बहीण मागीन तर. हा काय करावं, हे पोट्टे ऐकून नाही राहिलं, जे मोबाईलवर भिडलं का नाही. काही नाही, काही नाही, तुला नाही, तुला नाही म्हणत आहे ते, दुसऱ्या माणसाला म्हणत आहे. हो हो हो, सूरज भाऊजी सोय, सूरज भाऊजी सोय. हो मी सोय, मी सोय. ताई फोन ठेवून दे, याला कोणतं काम नाही, कारभार तोंडाले. हा काही फोन करायला लागते, काय करायला लागते त्याला समजतही नाही. ठेवून दे, ठेवून दे तू फोन, उद्या बोलतो. हा ताई, bye bye, good night, good night. हो ठेव बरं, ठेव बरं, अजून तो चिडत. अरे का किती वेळचा करून राहिला बे गाडी बे, तुझी गाडीच नाही होत का तर काय ठेवतंय डोंगरी गाडी तर दे बे कोण भेंगायला लातच मारतो नाही का त्याला मागून आता. हा? तिथं भादर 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 करून राहिला पैसा, पण असं नाही का गाडी काऊन बंद झाली का काय झालं. आणि मी इकडे एकटाच पाहून राहिलो आणि आपण भादर भादर लावली आणि मला म्हणते डोंगरी आहे झाली तुझी गाडी, दे म्हणते बंगालात. ही पहिल्या वेळेस माझी गाडी अशी हे पडली रे बंद. हा आतापर्यंत पडली का तुझी गाडी एवढी चांगली आहे, घेऊन कोण नाही येत मग तुझी गाडी, माझ्या गाडीवर काय बसतो मग. हॅलो अबे सुरजा, तुले बाईचा लढायचा आवाज आला का बे? बे हो ना, मला आला ना. थांब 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 थांब, पाय पाय पाय, इकडे पाय, इकडे पाय, इकडे पाय, ते पाय, ते पाय, आवाज येऊन राहिला तिकडे पाय पाय पाय. सूरज काय होय बे हे? हा लावणी मावणी तर नाही होय बे, मलाच भेव लागून राहिलं बे आता. आपण बिनफालतूच फसलो बे इथं. अबे तुझी गाडी चालू कर ना बे लेका, कधी होईन बे चालू ते गाडी? काय झालं बे? पेट्रोल तर आहे बे त्याच्यात. सकाळी पेट्रोल टाकलं ना बे मी एवढं मोठं बे. अबे लेका इकडून आवाज येऊन राहिला बे. हा इकडून आवाज येऊन राहिला, इकडून येऊन राहिला बे आवाज. पाय तिकडं कुठं पाहता भोकण्या डोळ्याच्या, इकडं पाय ना लेका. बे हो ना बे, ते पाय समोर पाय, समोर पाय, समोर समोर, चुप रे, चुप रे, ऐकू जाईन तिले, ऐकू जाईन ते पाय, बाई सारखी दिसून राहिली ते, ते पाय काय काय दिसून राहिलं ते पाय, हात गीत हालून राहिली तिची. लेका लावडी नसोय बे, लावडी नसोय बे लेका. लवकर आता कसं गाडी टाकून पळायला लागते आपल्याला सूरज, सूरज गाडी टाकून पळायला लागते लेका. काही बोलतो का बे? हा लावणी राहत असते का बे? काही बोलाले? थांब थांब, मी जाऊन पाहतो. तू त्यावेळी गाडी चालू कर, गाडी चालू कर आणि किक मार त्याला, किक मार. चालू झालं का मग मला पटकन पटकन बसायला बरं होते. पाहून येतो मी, थोडंसं जास्त जवळ नाही जात पण दुरूनच पाहतो. का नाही, का नाही? ए सूरज राहू दे ना बे, चाल ना बे. काय तू बी दूरची जवळ आणून राहिला बे. हा लावडीन गिवडीन असं लागन आपल्या मागं, चाल ना बे.
अबे लेका, ते काय कुत्रं होय का? लेका, मांग लागन ना. हा, कुत्रं होय का ते? उडू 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 करून राहिला बाहेर तोंड्या. अबे चुप बे. लेका, काही करून तर राहिला नाही तिथं फादर फादर मोबाईलवर आतापर्यंत केलं. हा, तू बुवा तोंड्याच आहे म्हणून माझी गाडी बंद पडली. एवढी चांगली माझी गाडी त्याच्यानं बंद पडली ते. कोण आहे? कोण आहे? उडू, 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 उडू.
कोण आहे बाई? कोण आहे?
अबे, तिचा आवाज आला ना बे आता ऐकू. हा सूर्या, आवाज आला ना तिचा ऐकू? आवाज आला ना बे? हो ना बे, आवाज आला तिचा ऐकू. थांब थांब. भूत गीत नाही होय बे. हे बाई होय, हे बाई होय. एवढ्या अंधारात काऊन बसली बे? काऊन बसली बे एवढ्या अंधारात? बाई होय का नाही बे? हा, आपल्याला शकून तर नाही राहिली नाही तर ते लेका. ताई, तुम्ही बाईच होय ना? बाईच होय ना तुम्ही? बाईच होय बे, बाईच होय, पोरगीच होय लेका, पोरगीच होय, पोरगीच होय. हा, फालतू भिऊन राहिलो आपण, फालतू भिऊन राहिलो. पोरगीच होय, पण एवढ्या अंधारात काय करून राहिली बे इथं? असून तो पोरगीसारखीच राहिली बे, हे लढून नाही राहिली लेकाची. हा, पण हे इथं एवढ्या अंधारात काऊन बसली बे? हा, इला भेव नाही लागत का बे? ताई, तुम्ही कुठे राहता तुम्ही? अन एवढ्या अंधारात काय करू राहिले तुम्ही इथं? इथं एवढ्या अंधारात भेव नाही लागलं का तुम्हाला? अबे, जवळ येऊन राहिली बे ते, जवळ येऊन राहिली बे सूर्या. थांब ना बे, बिल फालतू भिऊन राहिला लेका, थांब ना. ते काय ते पोरगी होईना लेका, समजून नाही येत का तुले? पोरगी होईना ते.
दादा, मी नाही का लय वेळची इथं लपून आहे या झाडा मांग. माया नवरा मले मारत, म्हणून मी का नाही इकडं पळत आली. माया नवरा माया जीव घेऊन राहिला होता, म्हणून मी इकडं पळत आली.
ताई, तुम्ही असे लढत होते तर आम्ही घाबरलो ना तुम्हाला. हा, आणि तुम्ही कोणत्या गावच्या बाई? हा, एवढ्या अंधारात बरं झालं आम्ही दिसलो तर. सर्व लोक सारखे नाही राहत ना ताई. हा, असे कोणाला बी भेटले तुम्ही, कशानं काही होऊन जाईल. हा, एवढ्या अशा अंधारात याव नाही घरातून बाहेर.
दादा, माया नवऱ्यानं मला लय मारलं दादा. तो चाकू घेऊन माया मागं धावला होता. मग मी काय करू? पळता पळता दिवसभर इकडे तिकडे फिरली फिरली आणि पैदल पैदल चालत चालत विचार करत करत कधी इकडे आली माहीतच नाही पडलं दादा. हा, पण आता नाही का येणार जाणार लोक नाही का, मला कोणावर विश्वास नाही ठेवूशा वाटू राहिला, म्हणून मी का नाही मी लपून होती, पण तुमची गाडी इथं बंद पडली. मला भेव लागून राहिला होता तुमचा बी, म्हणून लढून राहिली होती, पण तुम्हाला माहित नाही कसं माहित पडलं माय माय रडणं.
घाबरू नका ताई, घाबरू नका. चला, तुम्हाला तुमच्या घरी सोडून देतो मी. चला, तुमच्या घरी सोडून देतो.
नाही दादा, मी रात्रभर इथंच लपून चालली राहीन, पण मी मायवाल्या घरी नाही जात. माया नवरा अजून मला लय मारन. मी नाही जात आता. तो पागल झाल्यासारखाच करते आणि तो कानी मला मारूनच टाकन दादा.
मग कसं करता तुम्ही आता? हा, तुम्ही रात्रभर इथंच राहता का एकट्या? हा, आणि आम्हाला सोडून द्यायला तुम्हाला बरं नाही वाटणार असं एकटं. हा, कशानं काही होऊन जाईल ताई. आणि चला ना नवऱ्याच्या घरी तुमच्यावाल्या, आम्ही समजावून सांगतो.
नाही दादा, मी नाही येत. तो तुमच्यावरही शक पकडत. तो लय नालायक माणूस आहे. तो तुम्हाला शिव्या देन, तुमच्याच मागे हे करन. नाही नाही, मी एकटी इथंच राहतो एकटी. मी नाही जात घरी आणि त्याच्याजवळ दादा जाणारच नाही मी.
थांबा थांबा, 2 मिनिटं थांबा ताई, थांबा. असं करतो बे हा श्याम्या, इथे ठेवून द्या का इथे एक तिथे? अगं वापत काय आणतो बी हा तू अंगावर? हा चाल घरी चुपचाप, कर गाडी चालू कर तू, जाऊ दे तिला तिथं ते पात बसत. गाडी तर चालू होईन बे लेका, आणि इथं एकटं टाकतं का बे लेका? हा चांगला आहे का? आपली माणुसकी कुठे गेली लेका? बाई होईना ते, कशानं काही झालं तर चांगल्या घरची दिसून राहिली ना ते पोरगी. अबे तर लेका आपल्या मागं लावून घेतो का मग? चांगल्या घरची आहे तर. हा उद्या कशानं काही झालं तर आणि ते पलटली म्हणजे मग आपण इले घरी घेऊन जाऊ, आणि ते पलटली म्हणजे उद्या आपल्यावर आपल्याच म्हणून किडनॅप करून घेऊन गेले हे दोघं, मग काय करशील बी? बैताड तोंड. हा बहीण बी तुझी गोष्ट बरोबर आहे बी. हो, काही सांगता नाही येत. हा आपण इले एकटंही सोडू जाऊशा नाही लागून राहिलं बी. कसं करा हा, काही समजून नाही राहिलं. ताई, मग आता तुम्ही एकट्याच बसता का इथं रात्रभर? हो जी ताई. आणि मग आता इथून मग कुठं अशा एकट्या भटका इकडं तिकडं? हा रस्ता बरोबर नाही आहे हा वाला, कुठं जाल जी तुम्ही आता?
दादा, तुम्ही विचारलं तेवढंच लय आहे. तुम्ही टेन्शन नका घेऊ मायवाला. मी बसतो इथं, ओढणी टाकतो मी आणि इथंच बसतो मी. टेन्शन नका घेऊ तुम्ही. मी राहतो, पण मी आता जाऊ शकत नाही घरी, काऊन का मी लय दूर आली. एकटी एकटी कुठं जाऊ? अशी रस्त्यानं जाताना दिसली गिसली म्हणूनच मी इथं लपून राहिली. अगर कोणाला दिसली गिसली तर लोक बरोबर नाही, तुमचं बरोबर आहे, म्हणूनच मी इथं लपून आहे. म्हणून नाही गाड्या गिड्या जाताना दिसून राहिल्या मला, म्हणून मी लपून आहे इथं. दादा, जा तुम्ही, तुम्ही जा, मी बसतो इथं, आम्ही नाही दिसत कोणाले.
तुमचं नवऱ्याचं घर कुठं आहे?
सिटीत आहे, सिटीत, सिटीत राहतो दादा मी. दोघे जण भाड्यानं राहतो दादा.
बापरे, एवढ्या दुरून पैदल पैदल आल्या का जी ताई तुम्ही?
माहीतच नाही पडलं जी दादा, अशा फास्ट मध्ये निघाली मी. हा, 1 वाजतापासूनची निघाली मी. विचार करता करता दादा तुम्हाला काय सांगू आता मायवाला, मी काय सांगू शकत नाही जी, माय बापासोबत बोलत नाही जी मी दादा. मी ना माय मतानं केलं, नाही तर मी कधीचाच फोन केला असता जी मायवाल्या घरच्या लोकायले. माय मोबाईल घरीच राहिला जी दादा.
कसं बी लेका बे? हा श्याम्या, हिच्याजवळ मोबाईल नाही ना बे. हा इले सोडू कसं बी एकटं?
आलं का हो जेवण हो निर्मलाबाई? काऊन फिरून राहिली आणि एवढ्या टेन्शन मध्ये काऊन दिसू राहिली हो? अहो बिचारी पोट्ट, सूरज आला नाही ना हो घरी हो बिचारे चंदा अजूनपर्यंत. हा, 9, 9:30 होऊन गेले हो बिचारे. एवढा वेळ राहत नाही हो पोट्ट घराच्या बाहेर. झाले जास्तीत जास्त 6-7 वाजेपर्यंत काम झालं का लगेच येऊन जाते. हा, 5, 5:30 वाजता वर्करले सुट्टी देऊन देते तो 6 वाजता. अन तो लवकर येऊन जाते. अन 5:30, 6 वाजेपर्यंत घरी येऊन जाते तो. हा, 6:30 पकडून घे, 7 पकडून घे. हा, अहो, 9:30 वाजले ना हो बिचारे आता व. कुठं कुठं गेलं न कुठं नाही बाई, काही समजूनच राहिलं नाही मले. हा? म्हणजे जवाई अजून यायचेच आहे का बाई घरी? अरे देवा, अमाय बाई, आणि फोन गिन काऊन नाही लावून पाहिलं हो बापा? फोन लावून पाहिले पाहिजे नव्हतं ना तुम्ही. फोन काऊन नाही लावला व? लागूनच नाही राहिला फोन. सूरजले लावला, आणि श्यामेले लावला. आणि श्याम्याचा तर बंदच दाखवून राहिला बिचारे. श्याम्याचा तर स्विच ऑफच आहे म्हणते. आ सूरजले लावला तर सूरजचं टुक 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 करते, पण काय आहे ना काय नाही तर लागूनच राहिला नाही. हा, म्हणून म्हटलं थोडस जातो म्हटलं हिच्या घरी, आपल्या शकुनीबाईच्या घरी. आणि त्या घनश्यामले गी म्हटलं विचारतो म्हटलं, आ काही आला गेला का फोन बा म्हणून, हा याचा श्यामचा. अमाय, कसं वा आता व निर्मलाबाई, हा कसं करावं? हा फोनही लागून नाही राहिले एकाचे बी. हा जाय बरं, जाय बरं शकुनीबाईच्या घरी जाय बरं. चल, नाही तर मी येतो सोबत. हा बाई, जवायला समजायला नाही पाहिजे का हो? एखादी फोन तर करायला पाहिजे ना. माय बापाला किती घोर लागला वा. आ बरं झालं मी रोशनीले माहीतच नाही हो. आ रोशनीले सांगितलं गिंगतलं ना तर ते टेन्शनच घ्यायची वय. थांब, चल आपण जाऊ, चल ना शकुनीबाईच्या घरी माहीत पडते. म्हणून शकुनीबाईच्या घरी जातो म्हटलं, विचारपूस करतो. आणि नाही जर फोन आला असन बा म्हटलं तर घनश्यामले आणि सूरजच्या बाबाले आणि जतीनले जवायले मायवाले पाठवतो म्हटलं एका गाडीवर. आ पाले आ, काय झालं काय नाही तर सिटीत जिथं काम करते का नाही, जिथून त्यानं कॉन्टॅक्ट केला तिथं त्याच्या घरी पाठवतो म्हटलं, पाहतो म्हटलं. हा भेवही लागून राहिला ना माय. हे पोट्टे अशी आहे व का खरंच याले माय बापाची बिलकुल कदर नाही का, लवकर फोन करायचा का काही का काही, आपल्याच धुंदीत राहते निसते.
निर्मला बाई, बरं झालं बापा तू इथंच भेटली तर. अहो, पोट्टेचा फोन घेऊन आलता का व? सूरज आला काय व घरी? आ सूरज आला?
माय बाई, म्हणजे तुम्हाला माहित नाही का? तुम्हाला फोन नाही आला का मग श्यामचा? घेऊ निर्मलाबाई, आता यायले तर फोन नाही आला म्हणते.
नाही नाही, अहा, बिलकुल फोन नाही आला. म्हणजे फोन आला असता तर सांगितलं असतं मग मी निर्मला बाईले फोन करून, आ का काळजी नको करू का काही का काही. अहा, एकाचाही फोन नाही आला म्हणजे, म्हणून तर विचारायला चालली होती मी आता निर्मला बाईच्या घरी.
माय, कसं करावं आता? माय तर जीव लय दांदरून राहिला बापा. हट, पाठवतं का नाही तू ते जवायले ना घनश्यामले आणि निर्मल भाऊले पाठवतं काही नाही तू? माय पोरगं असं एकटं राहत नाही व चंदा बाहेर. काय कसं करू का मला समजून नाही राहिलं व चंदा. माय हात पाय थंडे पडून राहिले बाई. कसं करावं चंदा वा? हा? माझी सूरज बरोबर असून बाई, पोट्टे बरोबर असले पाहिजे बाई सगळे.
आहे पोरगा आहे ना माय बिचारे. हा निर्मला, माय पोरगा आहे ना हो त्या पोरा बरोबर व. हा गाडी माडी चालवते ना सूरज बरोबर? नाही, गाडी गिडी तर चांगलं चालवते. मी गेली होती एक दोन वेळा त्याच्या गाडीवर. आता पोट्टे पोट्टे बाई बरोबर जाते तसंही व गाडीवर व. हा माय पोरगा आहे ना व, मला दगदग लागून राहिलो हो बिचारे. निर्मला बाई, चालव नाही तर पाठवून पाहू बाप्पा. हा नाही तर जाऊ आपण ऑटो करून पाहू बरं आणि चाललो जाऊ बाप्पा. कसे असून पोट्टे तर नाही फोन लागून राहिला नाही काही.
नाही, नाही, निर्मल बाई तेच बरोबर आहे. निर्मल भाऊ रे राहू दे घरी थंडीचं. अगं कायले ते त्याले रोशन आणि जतीन, काय म्हणते घनश्याम, येले पाठवून दे, येले पाठवून दे तिघा जणाले आणि पाहून येईन ते. हा घाबरू नको, घाबरू नको, काही नाही तेवढं येईन. बरोबरीचे लेकरं आहे ना हो. एवढं काही नाही ते काही लहान आहे का? येईन बरोबर, येते येते बरोबर.
बसली पाहिजे बाई बरोबर. माझा नंबर होय हा, हो, नवीनच नंबर दिसून राहिला. हॅलो, हॅलो, हा, हॅलो. आवाजही नाही येऊन राहिला बाई बरोबर. काय म्हणते न काय नाही तर. हॅलो. कानाला लावणं, कानाला लावणं मोबाईल, कानाला लावणं. कानाला लावला ना बिचारे, आवाज नाही येऊन राहिला बरोबर. रेंज नसन बाई तिथं, नेटवर्क नसन.
स्पीकरवर कर ना, स्पीकरवर कर ना, ते स्पीकरवर कर ना बापा, निर्मला कर ना स्पीकरवर.
हा, हॅलो आई, आई, हा, हॅलो आई.
ऐकू येऊन राहिलं जवळचा आवाज, जवळचा आवाज होई ना, जवळचा आवाज होई ना निर्मलाबाई, जवळचा होय आवाज. हा, ऐकू येऊन राहिलं रे बा, ऐकू येऊन राहिलं बा. बाबू कुठं आहे रे तू रे? किती वेळ झाला रे बापा, घरी ये ना रे बापा. जीव माया धकधक करू राहिला ना, कुठं आहे रे तू रे?
श्याम, श्याम विषयी विचार ना बाई, निर्मलाबाई, श्याम विषयी विचार ना.
आई, आमची गाडी बंद पडली, आता झाली चालू, चालू झाली. येतो, येतो, घरी येतो, घरी येऊन राहिलो. श्यामाई बरोबर आहे, काकूला सांगून दे, काळजी नको करू म्हणा. श्याम बरोबर आहे. नाही काय, येऊन राहिलो, येऊन राहिलो, तुला घरी आल्यावर सांगेन. येऊन राहिलो.
बरोबर आहे, बरोबर आहे. त्याची आई इथंच आहे, श्यामची आई माझ्याजवळच आहे उभी, त्याची आई. बरोबर आहे बाबू. हा, बरोबर चालव गाडी, बरोबर आहे, हा.
आई, येतो, बरोबर येतो. आई, तुला एक गोष्ट सांगायची होती. बरं जाऊ दे, घरी आल्यावर सांगतो. सांगतो, तुला माहीतच पडेल मग आता.
हा, घरी ये मा, घरी ये मा, पहिले घरी ये, मग काय सांगतो, पहिले तू घरी ये मा, माझा जीव नाही लागू राहिला, तू घरी ये बाबू.
बरं आई, ठेवतो मी फोन. आहे पांटेलेवाल्याचा फोन हो या, पांटेलेवाल्याचा. येतो, येतो घरी, लगेच येतो 5-10 मिनिटात.
हो, हो, हो. झालं बाई, फोन आला तो जवळचा, हा? माणूस निश्चिंत बी झाला आता.
ना बाई, हा, नाही हो, फोन गी स्विच ऑफ गिच ऑफ पडले असन हो दोघाचे बी, काहीतरी झालं असन तेव्हाच तर दुसऱ्याच्या याच्यावरून केला का नाही फोन? हा, गाडी गिडी बंद पडली म्हणते ना तो पोरगा म्हणून राहिला ना सूरज.
हो, गाडी बंद पडली म्हणते मंदातच. जाऊ दे बापा, आता त्याच्या बापाला जाऊन सांगतो. रस्त्यानंच पाहून राहिला त्याचा बाप बीर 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 बीर. हा, गाडीकड. गाडी आली का, कोणती गाडी आली का टक्कनच पाहते, कोणती गाडी आली का टक्कनच पाहते बापा, सूरजचा बाप. पहिले जाऊन सांगतो बापा, मी जातो हो बापा घरी. हा, जातो. जाय, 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 आरामशीर जाय, पडशील नाही तर आरामशीर जाय.
चल बापा, मी जातो गंगा घरी.
झालं बापा, फोन आला का? नाही तर धकधक जीवला माया बी लागला होता बाई, धकधक जीव करायला.
हो ना वा, लेकरं घरी आले नाही तर घाबरल्यासारखं लागत नाही तर काय मग? जा झोप मग आता तू. हा, मी जातो घरी.
बरं वाटून राहिलं बाई आता, हा? बरं झालं जवायचा फोन आला तर, नाही तर ते निर्मला बाई तर लयच टेन्शनमध्ये आलती बाई. बरं झालं. अरे पोट्टी पाहून राहिली असन रोशनी, कुठं गेली माय, कुठं गेली माय. हा, चल बापा, जातो घरात. तुम्हा सगळ्याला गुड नाईट. मग आता चला, मग आता झोपाले जातो मी, माय पोरगी वाट पाहत असन. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मात्र, कंजूशी नका करू, पटापट सबस्क्राईब वाढवा हो. आणि काय म्हणते, तुमचे सबस्क्राईब, तुमचे कमेंट्स मी वाचते, मेसेज वगैरे सगळे वाचते मी. आणि मला कधी कधी हसू येते तुमचे मेसेज वाचून. हा, पण रोज वाचते मात्र मी. सगळ्याला मी रिप्लाय करू शकत नाही ना, कारण की छोटंसं बाळ आहे ना माझंवालं. मी कशी तरी व्हिडिओ त्याला पाहू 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 करते आता. हा, पण रिप्लाय द्यायचं म्हटलं तर कोणाला देते, कोणाला नाही देत, तर राग नका मानू. हा, तसं मला असं वाटते का प्रत्येकाला रिप्लाय द्यावं, पण तेवढं जमत नाही हो. आणि त्याच्यामुळे घरचं दारचं करणं, मुलाला सांभाळणं आणि ह्या व्हिडिओ बनवायसाठी ना खूप वेळ लागतो हो. 8-8, 9-9 घंटे मुलाला पाहू पाहू करा लागते, त्याच्यामुळे समजून घ्या थोडा आणि सबस्क्राईब वाढवा हो, थोडा सपोर्ट करा मला. वाढवा पटपट. लय दिवसाची हे करून राहिली. तर झाले पाहिजे लवकर सबस्क्राईब आणि लवकर चॅनल हे झालं पाहिजे ना, वाढवा लवकर लवकर, करा सपोर्ट आता तुम्ही थोडसा. मी आता मेहनत तर करून राहिली, पण त्या मेहनतले तुम्ही हे द्या थोडासा प्रयत्न, हे द्या थोडासा आपला रिस्पॉन्स. चला मग बाय. हा, झोपा, गुड नाईट.